आदरणीय देवेंद्रजींनी दोन अमेंडमेंट आणल्या. सहायता कक्षांनी कॉर्डिनेशन केलेले आहेत. जबाबदार म्हणण्यापेक्षा एक आपली जबाबदारी पण असते, म्हणून त्यात आपण अमेंडमेंट करून तो अधिकार घेतला आहे. अजून याला कडक कसं करता येईल, त्यांच्यावर अजून अंकुश कसं ठेवता येईल आणि त्यांनी लगेच तात्काळ जी हाय लेवलची समिती नेमली आहे त्याचा रिपोर्ट त्यांच्याकडे जाईल आणि त्यानंतर माननीय देवेंद्रजी त्याच्यावर कारवाई करेलच.
नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. सध्या राज्यामध्ये पुण्याचं जे दीनानाथ मंगेशकर रुग्णालय आहे, जे धर्मादायच्या माध्यमातून चालवलं जातं, त्या रुग्णालयामध्ये एक प्रकरण घडलं. एका महिलेचा, गर्भवती महिलेचा मृत्यू झालेला आहे आणि त्या प्रकरणावरून मोठी चर्चा राज्यामध्ये होते. विरोधक जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत आणि त्याच बाजूने दुसऱ्या बाजूने सरकार जे आहे त्या सरकारने देखील हे प्रकरण जे आहे ते गांभीर्याने घेतलेलं आहे. अशातच याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री सहायता कक्षाचे जे प्रमुख आहेत rameshwar naik, ते आपल्यासोबत आहेत. त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत आणि हा जो पूर्ण हे जे पूर्ण प्रकरण आहे या प्रकरणावरती सरकार किती गंभीर झाले आणि आता पुढे जाऊन काय पावलं उचलणार आहेत ह्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. मुंबई आउटलुकमध्ये सर तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
सगळ्यात अगोदर तर मला हे सांगा की तुमचं त्यांच्याशी बोलणं झालं, ते सगळ्यांना माहिती आहे काय झालं, तुम्ही फोन केला, त्यांनी काय रिस्पॉन्स दिला आणि नंतर काय प्रकार घडला तो. ह्या ज्या महिलाचे मृत्यू झालेला आहे त्या संदर्भामध्ये किंवा त्या घटनेला सहायता कक्ष किती जबाबदार आहे असं तुम्हाला वाटतं?
असं आहे की जी घटना घडली ती गंभीर प्रकारची आहेत, कारण मी स्वतः तीन वेळा तिथल्या प्रशासनाचा संपर्क केला की त्या रुग्णांवर तात्काळ तिथं ॲडमिट करून पुढील उपचार झाले पाहिजे. त्यानंतर जो प्रकार घडला तो आपण सर्वांनी पाहिला आणि त्यातनं त्या रुग्णाचा या ठिकाणी मृत्यू झाला. खरं तर मृत्यू झाल्यानंतर आपण पाहिलं की विरोधकांनी सरकारमध्ये सुद्धा त्या गोष्टी आपण पाहत आहेत. खरं तर धर्मदाय रुग्णालयांविषयात मला वाटतं की धर्मदाय रुग्णालयांची योजना दोन हजार सहापासून आहेत आणि माननीय उच्च न्यायालयाने स्वतःही डिझाईन केलेली योजना आहेत. काही बदल करायचे असतील किंवा काही करायचे असेल तर माननीय उच्च न्यायालयाची या ठिकाणी परवानगी घ्यावी लागत होती. परंतु माननीय देवेंद्रजी उपमुख्यमंत्री आणि विधी न्यायमंत्री असताना या ठिकाणी पहिल्यांदा ह्या योजनेचं ऑनलाईन प्रणालीपासून त्याचं एज्युकेशन मॉनिटरिंग हे ट्रान्सपरंट पद्धतीनं झालं पाहिजे म्हणून या ठिकाणी सेल स्थापन केला आणि त्या सेलची जबाबदारी माझ्याकडेच होती. पहिल्यांदा इतिहासात असं आहे की दोन हजार सहा नंतर दोन हजार तेवीसला कोणतरी असं विचार केला असेल की हे रुग्णालय ही ऑनलाईन प्रणालीद्वारे हेल्पलाईन नंबर असेल किंवा त्या ठिकाणी रुग्णांना सोयीस्कर त्या ठिकाणी गरजू आणि गरीब रुग्णांना त्याचा फायदा मिळाला पाहिजे म्हणून कक्षाची स्थापना केली आणि त्यानुसार मग धीरे धीरे त्यात दुरुस्ती करणं, कारण काही करायचं असेल तर माननीय उच्च न्यायालयाची परवानगी लागते आणि त्या अनुषंगाने मग आदरणीय देवेंद्रजींनी दोन अमेंडमेंट आणल्या. मागच्या कालखंडामध्ये उपमुख्यमंत्री असताना एक अमेंडमेंट आणली की ज्यामध्ये धर्मदाय आयुक्त आणि विभागीय जे विधा विधिमंडळ विधी विधी व न्याय विभागाचे सचिव यांना अधिकार दिला, हे पहिल्यांदा झाले. त्यानंतर एकशे शहाऐंशी सोशल वर्कर जी असते त्यांची पदं निर्माण केली.
त्यानंतर एक ऑनलाईन प्रणाली आणली की रुग्णालयांनी तिथे ऑनलाईन प्रणाली अप्लाय केला पाहिजे, तो व्हेरीफाय करून या कक्षाची मान्यता घेतली पाहिजे. इमर्जन्सी असेल तर तात्काळ E T I emergency treatment intimation letter एका सेकंदात मिळतो, तो करावा, ट्रीटमेंट सुरू करावी आणि मग नंतर मान्यता घ्यावी. अशा प्रकारची एक ऑनलाईन प्रणाली सुरू केली. हे करणारं मला वाटतं की योजना होती तर होती दोन हजार सहापासून कोणाचं लक्ष नव्हतं, परंतु ह्याला सिस्टमॅटिकली पूर्ण राज्यस्तरावरनं आणि गरीब आणि गरजू लोकांपर्यंत पोचली पाहिजे यासाठी पहिला प्रयत्न जो कोणी केला असेल तो आदरणीय देवेंद्रजीने केला आहे. आणि ह्याला चांगल्या प्रकारे कसं राबवता येईल त्या पद्धतीनं आपण या ठिकाणी केलं आहे. अशा प्रकारे आता ऑनलाईन प्रकारे चालू असताना त्या ठिकाणी जे रुग्ण आहेत आणि रुग्णालय त्या ऑनलाईन प्रणाली थ्रू आता परमिशन घेत होती. आणि त्या दिवशी दुर्दैव असं आता की मी फोन केल्यानंतर तिथं डॉक्टरांनी सांगितलं की आपण त्यांना दाखल करून घेतो आणि करतो आहे, पण तो दुर्दैवाने तो झाला नाही. हे एक या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि त्यानंतर
या ह्यासाठी सहायता कक्ष किती जबाबदार असं वाटतं?
सहायता कक्षांनी कॉर्डिनेशन केलेले आहेत. जबाबदार म्हणण्यापेक्षा एक आपली जबाबदारी पण असते की कोणी आपला एखादी कलिग असेल, तो मित्र जे माझा सुशांत, त्या ठिकाणी त्यांनी ॲडमिट करून घेणं आणि आम्ही तीन चार फोन लावणं आणि त्या ठिकाणी त्याला दाखल न करून घेणं हा दुर्दैवच म्हणावा लागेल. त्या अनुषंगाने तुम्ही आता पाहिलं की देवेंद्रजींनी एक समिती त्या ठिकाणी नेमली होती की त्यामध्ये सहायुक्त धर्मदाय, त्यानंतर डेप्युटी सेक्रेटरी एक होते विभागाचे आणि आमच्या कक्षाचं, आणि एक मेडिकल म्हणून सुप्रिटेंडंट जे जे अशी एक समिती त्या ठिकाणी तात्काळ नेमली आहे.
बरं. ह्यामध्ये म्हणजे सी एम ओकडून देखील त्यांना फोन गेलेले आहेत, सहायता कक्षाकडून फोन गेलेले आहेत, तरी देखील त्यांनी ती प्रक्रिया जी आहे ती पूर्ण केली नाही किंवा त्यावरती उपचार केले नाही त्या महिलेवरती. तर असं का केलं नाही त्यांनी, असं का वाटतं तुम्हाला?
तो त्यांचा लुकआउट आहे, तो विषय आम्हाला माहीत नाही, पण आपलं काम होतं.
म्हणजे एक एक जी चर्चा आहे की मगरुरी आहे त्यांची वगैरे त्या पद्धतीने,
खरं म्हणजे दोन हजार सहापासून नाही, असं नाही आहे.
किंवा आर्थिक गैरव्यवहार, भ्रष्टाचार आहे.
दोन हजार सहापासनं ही योजना होती, आतापर्यंत यांच्यावर कोणी अंकुश आणले नाही. आणि हे खरं आहे की सर्वसामान्य ज्यावेळेला माहीत पडायला लागलं त्यावेळेला अशा लोकांनी ह्या रजिस्टर करणं हे बरोबर नाही आहे. ज्याचा खरा लाभार्थी त्याला तो लाभ मिळालाच पाहिजे आणि तो दिला पाहिजे, हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आणि मेडिकल एथिक्समध्ये हे शंभर टक्के असं असतं की आलेला प्रत्येक पेशंटला त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे, उपचार मिळाले पाहिजे आणि पुढील तुम्हाला जे करता येईल पहिले स्टेबलाइज करणं आणि मग पुढचं काय करणं हे यांनी केलं पाहिजे होतं.
बरोबर, मग त्यांनी केलं नाही. हे जे आहे अशा प्रकारचे म्हणजे दोन हजार सोळापासूनचे माझ्याकडे काही उदाहरणं आहेत. रुबी हॉल असेल पुण्यातलंच किंवा पुण्यातले आणखीन काही जे धर्मादायच्या माध्यमातून चालवले जातात, तर त्यांच्याकडून असं गरजू लोकांना किंवा गरिबांना ज्या काही ट्रीटमेंटची आवश्यकता असते ती दिली जात नाही. बऱ्याच वेळी असं झालेलं आहे, सरकारने त्यावर कारवाई पण केलेली आहे, त्यांना नोटिसा पाठवल्या आहेत, काही रुग्णालयांना दंड दिलेला आहे. मग अशा पद्धतीने ज्यावेळी एखाद्या महिलेचा मृत्यू होतो त्यानंतर सरकार त्यावरती समिती बनवतं किंवा आणखीन पुढे जी काय कठोर कारवाई असेल त्यामध्ये बदल करणं असतील नियमांमध्ये, अशा पद्धतीने करतं. हे ह्याकडे म्हणजे एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होईपर्यंत वाट का बघावी?
खरं तर आपल्याला माहीत नसेल तर दोन हजार तेवीस ऑक्टोबरला धर्मदाय रुग्णालय मदत कक्षाची स्थापना केली. ही योजना दोन हजार सहापासून आहे.
बरोबर.
खरं त्याच्यावर कोणाचा अंकुश नव्हता, कारण माननीय उच्च न्यायालयाने डिझाईन केल्यामुळे कोणाला हस्तक्षेप करता येत नव्हतं.
नव्हतं.
परंतु दूरदृष्टी नेता असलं फक्त देवेंद्रजी आहेत की ज्यांनी ह्या कक्षाची स्थापना केली असं नाही आहे, त्याला ऑनलाईन प्रणाली बनवली, अमेंडमेंट आणले, ज्यामध्ये अधिकार विधिमंडळामध्ये अमेंडमेंट आणून अधिकार हे धर्मदाय आयुक्त असतील, विभागीय जे विधिन्याय विभागाचे सचिव असतील यांना दिला आणि स्वतः विभागाचे मंत्री म्हणून याच्यात अधिकार आणले. हे इतिहासात पहिल्यांदा झालं आहे. सहा नंतर तेवीसला झाला आहे तो विषय, तर सहा ते तेवीस कोणी पाहिलं नाही विषय. ते केलं. आपलं योजना आपण प्रभावीपणे राबवायसाठी एकशे शहाऐंशी, कारण चारशे अडुसष्ट हॉस्पिटल पण मोठे असे एक दीडशे एक हॉस्पिटल मोठे असतील, त्यामध्ये आपला समाजसेवा तिथं एम एस डब्ल्यू असेल, समाजसेवा अधीक्षक असतो, त्याला त्या ठिकाणी नियुक्ती करतायत. वेगवेगळ्या समित्या या ठिकाणी त्यावेळेला तपासणी समित्या केल्या आणि प्रशिक्षण घेतलं. पहिल्यांदा असं होतं की माननीय धर्मदाय आयुक्त आणि कक्षप्रमुख आम्ही सर्व मिळून, म्हणजे मी आणि धर्मदाय आयुक्त मिळून विभागशहा रुग्णालय आणि धर्मदाय विभाग असं एकत्र प्रशिक्षण घेऊन ऑनलाईन प्रणालीची माहिती दिली, योजनाची माहिती सांगायचो आणि त्यांचे सजेशन घेऊन मग ऑनलाईन प्रणाली तयार केली. असं नाही की आत्ता झाला म्हणून नाही आहे, आम्ही याच्या अगोदर समित्या तयार करून तपासण्या केल्या, त्याच्या शिफारसी या ठिकाणी दिल्या, त्यानुसार अमेंडमेंट दोन प्रकारच्या शिफारसी आणलेल्या आहेत, पदनिर्मिती केली, ऑनलाईन प्रणाली सुरू झाली, हेल्पलाईन नंबर या ठिकाणी सुरू झाला आहे. एवढं काम जे केलं असेल ते माननीय देवेंद्रजींनीच केलं आहे. आता जे घडलं आहे ते अजून प्रभावीपणे कसं अंमलबजावणी करता येईल याच्याकडे आपण लक्ष देत येतोय.
हा, माझा मा माझा प्रश्न तोच आहे की आता ही घटना घडलेली आहे, अशी घटना पुन्हा होऊ नये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सहायता कक्षाकडे एवढे अधिकार आहेत का की ते धर्मादाय जे रुग्णालय आहेत त्यांच्यावरती अंकुश ठेवू शकतं? आणि जर तेवढे अधिकार नसतील, म्हणजे पुरेसे अधिकार नसतील, तर त्यामध्ये काय बदल करायला हवेत?
कसं आहे की काही गोष्टी ह्या स्टेप बाय स्टेपच केल्या पाहिजे.
बरं.
म्हणून कक्षस्थापना, ऑनलाईन प्रणाली, हेल्पलाईन नंबर, अमेंडमेंट आणणं आणि त्यानंतरच त्यांच्यावर अजून काय अजून कडक कसं करता येईल, अजून ह्याला कसं करता येईल याचं ऑलरेडी आपण काम करतो आहे. अंकुश ठेवण्यासाठी ऑलरेडी देवेंद्रजींनी ऑक्टोबर दोन हजार तेवीसपासून हे सुरू केलेलं आहे. आता स्टेप बाय स्टेप सर्व गोष्टी करणं, कारण कारण ती योजना जी आहे ती डिझाईन ही माननीय उच्च न्यायालयाने केलेली आहे. त्यात काही बदलही करायचा असेल, थोडंसं काही नावही बदलायचं असेल तो माननीय उच्च न्यायालयाकडे परमिशन घ्यावं घ्यावं लागत होती, म्हणून त्यात आपण अमेंडमेंट करून तो अधिकार घेतला आहे. अजून याला कडक कसं करता येईल, त्यांच्यावर अजून अंकुश कसं ठेवता येईल आणि ही निर्धन आणि दुर्बल घटकासाठी जी धर्मदाय योजना असते ती प्रभावीपणे कशी राबवता येईल यासाठी आता पुढेसुद्धा माननीय देवेंद्र याच्यामध्ये बदल करते शंभर टक्के आहेत.
म्हणजे बदलाची आवश्यकता नक्कीच आहे.
शंभर टक्के करावं लागेल.
ऑलरेडी केलेले आहेत, अजून प्रभावीपणे कसं करता येईल ते केलंच पाहिजे.
बरं. दुसरा प्रश्न असा आहे की ह्या का या रुग्णालयावरती आता कायदेशीर कारवाई काय होईल, म्हणजे काय सरकार कुठल्या पद्धतीने या गोष्टीकडे बघतंय,
आपण पाहिलं असेल माननीय देवेंद्रजी याच्यावर खूप गंभीर आहेत आणि त्यांनी लगेच तात्काळ जी हाय लेवलची समिती नेमली आहे त्याचा रिपोर्ट त्यांच्याकडे जाईल आणि त्यानंतर माननीय देवेंद्रजी त्याच्यावर कारवाई करेलच.
नेमकी काय कारवाई होईल? म्हणजे असं लोकांची अशी देखील मागणी आहे की हे सरळ राज्य सरकारनेच ते आपल्या ताब्यात घ्यावं ते ते रुग्णालय.
कसं असतं कायद्याचं, माननीय देवेंद्रजींनी सांगितलं की एकदम तुम्ही कायद्यानं करून लगेच ताबा असं त्याच्यात सिस्टीम असते आणि मी त्या समितीत स सहभागी पण नाही आहे, त्याच्यामुळे काय हे होईल ते तुम्हाला माननीय मुख्यमंत्री महोदय सांगतील.
बरं, तर हे होते आपले मुख्यमंत्री सहायता कक्ष जो आहे त्याचे प्रमुख rameshwar naik सर. जो राज्यामध्ये जो काय महत्त्वाचा प्रश्न सध्या आहे त्यामध्ये रुग्णालयांची आणि एकंदरीतच जी स्वास्थ्य विभाग आहे त्याची जी अवस्था आहे ते बघता, खास करून ग्रामीण भागामध्ये ज्या पद्धतीची लोकांना सुविधा मिळायला पाहिजे तिथपासून ते सहायता कक्षाची जी निर्मिती आहे त्याच्यामध्ये त्यांनी केलेलं काम आहे हे खूप मोलाचं आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये, यांच्या मार्गदर्शनाखाली ते सगळं चालू आहे. आणि पुढे आता बघणार आहोत आपण की जो हा जो मुद्दा आहे दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचा, हा पुढे काय जातोय. कारवाई तर रुग्णालयावरती नक्कीच झाली पाहिजे, परंतु ती कारवाई कशा पद्धतीने मुख्यमंत्री करतायत याकडेच आता सर्वांचं लक्ष आहे.